हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत माझ्या मैत्रिणी? तर माझं बघा आत्ता काम झालं आहे आणि किती आता वाजले, पावणे पाच वाजलेत. तर मी आता एक ब्लाऊज शिवायला म्हणजे घेणार आहे. मी आधीचा तुम्हाला आधी व्हिडिओमध्ये एक दाखवलेला ब्लाऊज मी शिवणार होती, तो तो तुम्हाला मी दाखवते कसा शिवला आहे तो. गेला एक मिनिट. तर मी कसा ब्लाऊज शिवला आहे ते तुम्हाला दाखवते. घालून पण बघितला मी, तर छान बसलाय बरोबर, मला परफेक्टच दाखवते. तर हा आहे ब्लाऊज मी शिवलेला, घालून पण बघितला, छान परफेक्टच बसतोय. फोर टक्सवाला आहे. मी इथून लेस लावली आहे, थोडंसं फिनिशिंग राहिले ह्या साईडला, ते मी करते नंतर ना. धागा आलाय बाहेर. तर हा ब्लाऊज मी असा शिवला आहे. तर असा गळा आहे, जरा थोडासा वेगळा आला आहे, इथं जरा वेगळा आला आणि इथं आला आहे, पण घातल्यावर नाही काय वाटत एवढा, कारण आहे ना गळा मला कापून दिलता त्या वरती आमच्या राहायला आलेत ना नवीन, त्यांनी असं मटका गळा म्हणत होत्या आणि वेगळाच गळा आला इथं खरं तर. हा इथं ना सरळ आले आणि इथं असं तिरपं आले मटका गळ्यासारखं. तर ही मी डिझाईन बघा बनवली अशी, अशी छान वाटते. तर असं ब्लाऊज मी शिवलं आहे, पण बसल्यावर छान दिसतो. ब असं घालून बघितला मी तर असं मस्त दिसला घातल्यावर. तर आता दुसरा ब्लाऊज मी शिवायला घेते, तो म्हणजे हे अस्तर आहे आणि हे पीस आहे. तुम्हाला साडी दाखवलेली आधीच्या व्हिडिओमध्ये. तर मी काय काय करणार आहे तुम्हाला दाखवते. तर हे अस्तर आहे आणि मी ना पॅटर्न काढून ठेवले, ते तुम्हाला दाखवते. तर हे मी पॅटर्न काढून ठेवले, चौतीस साईज हे न्यूजपेपरवर. तर मी असंच ठेवणार आणि असं कापणार आहे. हे फोर टक्स आहे, हे बाहीचे, अशी बाही बनवलेली आणि क्रॉस पट्टी.
मी मागचा भाग असा आखून घेतला आहे, म्हणजे ह्याचं काय पॅटर्न नाही काढला, मी असंच माप घेऊन कापलेला आहे. तर हे मी असं कापून टाकणार. म्हणजे मी नाही माझं आहे ना चौदा इंच आहे, चौतीस साईजचा चौदा इंच मागचा गळा, म्हणजे ब्लाऊजची उंची चौदा आहे. त्याच्यामध्ये मी माझा गळा आहे ना मागचा तो साडे दहा घेतला आहे, कारण माझा दहा गळा आहे, त्याच्यामध्ये अर्धा इंच म्हणून साडे दहा. आणि हे मुंडा काढलेला आहे मी. हे माझं शोल्डर अडीच साडेपाच इंचाचं आहे, हे पण मुंडा साडेपाच इंचाचा आहे. तर हे मी कापून घेते. तर मी म्हटलं नंतर ना कापून घेते, ही तुम्हाला दाखवते आधी ह्याची कटिंग कशी करायची, ठेवायचं कसं हा भाग. तर हा पॅटर्न आहे ना इथं असं ठेवायचा आणि आखून घ्यायचं आहे. हे पॅटर्न काढून ठेवले ना पटकन आपलं बरं पडतं, ब्लाऊज पण पटकन कटिंग होऊन जातं, मग वेळ वाचतो खरं तर आपला. पॅटर्न काढून ठेवले ना प्रत्येकाचे. तर असे पॅटर्न मी आज कापून घेतलेत बघा. हा मागचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे फोरटकसाठी, आणि हे योगपट्टी आहे आणि ही बाही आहे. असं मी खडूनी सगळं हे करून घेतलंय, आखून घेतलंय. आता हे सगळं मी पार्ट आहेत ना कापून घेणार आहे हे सगळं असं. तर हे सगळे पॅटर्न कापून झालेत बघा असे. अजून कापलं नाही मी गळा. ही बाही आहे, योगपट्टी आणि फोरटक्स. तर सगळं झाले बघा कापून. हे पॅटर्न तसेच ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये मी पॅटर्न ठेवून देते. अस्तर तर झालंय बघा कापून. आणि आता हे पीस कापणार आहे ते नंतर ना. पण मला आता जरा असं वाटते जरा चहा प्यावा, चहा पिते म्हणजे बरं वाटेल, जरा थकल्यासारखं वाटते जरा. पाच वाजून गेलेत, चहाची तलब झाली मला.
आमच्या घरात असा अंधार असतो, लाईट लावली की असा उजेड असतो, ते अंधार होतो रूममध्ये. दूध ठेवले फ्रीजमध्ये, दूध आधी तापवते. चहा ठेवते पातेल्यात. भांडे घासून असेच ठेवलेत मी. थोडासा चहा एकटी पुरता.